नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी मधुकर तबाजी भावले हे काही कामानिमित्त बाहेरगावी गेले असताना त्यांच्या बंद घराच्या दरवाजाची कडीकोंडा तोडून, कपाटाचं लॉक तोडून पंधरा हजार रुपये चोरून नेल्याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हे शोध पथकाने तपास सुरू केला. तपास सुरू असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार हा गुन्हा वडारवाडी केडगाव येथे राहणारा विष्णू धोत्रे यांनी केलेला असल्याची माहिती मिळाली. या पथकानं लगेच त्या ठिकाणी छापा टाकला असता सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी या आरोपीला अटक करण्यात आली आहे. अटक झाल्यानंतर या आरोपीकडून ahmednagar हद्दीत घडलेल्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगानं अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून आणखीन गुन्हे उघडकीस आलेत. तर या आरोपीकडून पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल, त्यात अठ्ठावीस हजार रुपये रोख आणि बावीस हजार रुपयांचे सोन्याचे आणि चांदीच्या वस्तू अशा जप्त करण्यात आल्यात. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनच्या पथकानं केली आहे. तर या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.